तुला अशी भाषा कळती म्हणा
अशी मांडू आपण.
मला.
वर मांडीत असतील का खाली असते तुम्ही?
वर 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 पादुकांवर.
अशी मांडू.
हम्म मांडा.
हो.
काय मला ना मला नाग वाटतात.
हे बघा.
असं.
बघ अण्णा कसे मांडतात तसे मांडायचे. सुप्रभात, जय दत्त गुरु मित्रांनो, स्वागत आहे तुमचं चॅनलच्या आपल्या आणखी एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. सकाळचे सात वाजले का आणि आपण आलो होतो विहिरीवरती, मोटर चालू केली ऊस भिजवण्यासाठी. तर सकाळी सकाळी आभाळ पण आलेले, सूर्य महाराज उगून आलेत वरती, पण आभाळामुळं त्यांचं काय दर्शन झालेलं नाही. रात्रभर इजा चमकत्यात, पण पहाटेपासून परत थंडी पण वाजायला लागली. असं गावाकडे वातावरण झाले आणि सकाळचं शांत वातावरण असल्यामुळं या ठिकाणी सर्व पक्ष्यांचा आवाज आपल्याला ऐकायला येतो. बऱ्याच दिवसानंतर गेल्या दोन तीन दिवसापासून पावसाचा जो पक्षी आहे तर तोही आता ओरडायला सुरुवात केली. म्हणजे कुठंतरी एक निसर्गालाही पावसाची प्रतीक्षा लागली आपण असं म्हणू शकतो. कारण का तो पक्षी जो आहे तो इतर वेळेस कधीही त्याचा आवाज आपल्या कानावरती पडत नाही, पण ज्यावेळेस आगोट मोहरायची वेळ येत असते, पाऊस पडण्याची वेळ येत असते, त्यावेळेसच हा पक्षी ओरडत असतो, आवाज देत असतो. तर आपल्याला हे पण शेत अजून नांगरायचं राहिलेले. हे पक्षी निसर्गाची खरंच किती किमी आहे बघा ना तुम्ही. बरं आता गेले चार महिन्यापासून पाऊस नाही किंवा काहीच नाही, पण हे लिंबाचे जे झाड आहेत तर जणू कांद्याची पात कशी काळी भंगार असती त्या पद्धतीने हिरवेगार असे हे लिंब येतं. याच्यावरती रोग नाही आणि जणू काय ह्याला ठिबकणे किंवा याच्या बुडक्याला मुळ्याला पाण्याचा पाण्याचा ढवसा असलाय किंवा आपण ह्याला पाणी देतोय, अशा पद्धतीने एकदम हिरवेगार ही लिंबाची झाड येतं आणि भर उन्हाळ्यामध्ये असं होते. तर एका ठिकाणी आपण झाडं लावलेली जे आहेत लिंबोणी वगैरे, तर ते पाण्याअभावी जळून चालले. आणि या ठिकाणी ही लिंबाची झाडं जी आहेत मग ते लहान असो किंवा मोठा असो पूर्णपणे काळी भंगार अशी अशी आहे. म्हणजे एक निसर्ग त्याचा तो जपवणूक पण करतोय आणि वाढवतोय पण. माणसाने फक्त आपलं एकच काम करणे, त्याला फक्त तोडायचं नाही, नाहीतर त्याचा तो वाढण्यासाठी तो निसर्ग स्वतः समर्थ आहे. अशा पद्धतीने कडुलिंबाची झाड आहेत. माळावरती आलोय, मोटर चालू झाली आपली. आणि मनात प्रश्न असा येतोय की खरंच ह्या ऊसाला पाणी द्यावं का नाही आता, कारण का पाणी देऊन आपण त्याला लहानाचं मोठं करतोय. कांद्याच्या पातीसारखा ऊस आपण जपलाय. आणि आज मेची अकरा तारीख आहे, म्हणजे जवळजवळ पावसाळाही जवळ आला आहे. भर उन्हाळ्यामध्ये आपण जसे लहान मुलांना आपल्या बाळांना जपत असतो त्या पद्धतीने ही पिकं आपण शेत शेतकरी जपत असतो. प्रत्येक शेतकऱ्याची हीच प परिस्थिती आहे. आणि एवढं त्याला पाणी देऊन उन्हाळ्याचं एक एक थेंब आपण वाचवतोय आणि ह्या शेताला पाणी देतोय. पण आज असंही वाटतंय, प्रश्न पडतो की बाबा खरंच ह्याला पाणी द्यायला पाहिजे का नाही. तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला दाखवलं होतं की बाबा डुकरं किती त्रास देतात. आणि आज पाहू शकता ज्या ठिकाणी म्हणजे चांगला ऊस आहे, उंच उंच वाढलेला आहे, त्याच ठिकाणी म्हणजे हे ताजं आहे, हे पाहू शकता तुम्ही. हे अशा पद्धतीने पूर्णपणे ऊस वाया घालवतात. खाल्लेलं याच्यातलं एक दोन टक्केही हिस्सा खात नाही, पण नुकसान जर पाहितलं तर शंभर टक्के सर्व नुकसानच करतात. अशा पद्धतीने हे ताजं आजची आज घडलेलं हे ताजी पावलं पण आहेत डुकरांची आणि ऊस पण ताजाच आहे. आता हे गोळा करून आपल्याला गाईला खाण्यासाठी घेऊन जावं लागेल. मग एवढं जर रोज नुकसान जर होत असेल तर आपला हा ऊस जो आहे तर खरंच पाऊस पडल्यानंतर तिथपर्यंत टिकल का? त्याच्यामुळं मला वाटतं आता ही पाणी देणं ही या ऊसाला कुठंतरी बंद करावं का काय, का दुसरा काय पर्याय आहे तो तरी सांगा, जेणेकरून एवढा आपण उन्हाळ्यामध्ये जगवलेला हा ऊस कुठंतरी आपल्या पदरामध्ये काही का होईना पण पडेल. दिवसात काही अजून एकदाही त्यांचं दर्शन झालेलं नाही, फक्त एकच वेळेस आपल्याला ती दिसली होती, पण त्याच्यानंतर बरेच दिवस चालले नाहीत. पण आता गेले आठ दिवसापासून रोजच ते या ठिकाणी येतात आणि नुकसान करून जातात. हा डामका जो आहे तो पूर्णपणे त्यांनी नुकसान करूनच टाकलेला आहे. काय विलाज नाही त्याला, हे पाहू शकता.